फक्त त्याला क्रायटेरिया काय असणार आमचा, सरीतलं अंतर, रोपातलं अंतर, हे बेसिक गोष्टी.
रोपातला. हो.
पन्नास हजार ऊस पाहिजे त्याच्या.
तुमची रोपांची संख्या
हा,
चाळीस पंचेचाळीस.
जास्त झाली तर मग ॲव्हरेजला फरक पडणार ना.
रोपा संख्या जास्त आपली झाली नाही पाहिजे. थोडक्यात कसं, दोनच पोरं सांभाळायची पण चांगली सांभाळायची आपली.
हो. पहिल्यांदा झाले पाहिजे.
<laughs>
बरोबर.
जर ते मॅनेजमेंट चुकलं ना आपल्या रोपांचं, तुम्ही त्याला मी किती खायला टाका ते काहीच होणार नाही.
हं.
आपल्याला ऊस बांधून झाला का नाही, ऊस बांधल्यानंतर आपल्याला कमीत कमी तिथून पुढं महिना दोन महिने पूर्णपणे सूर्यप्रकाश खाली पडला गेला पाहिजे, ते जमीन तापली गेली पाहिजे, खालचं जे काही एखादा पान आहे त्या पानावर त्याचा फुटवा प्रकाश पडला पाहिजे, तर ते तुमचा फुटवा जगणार आहे.
हम्म. हम्म.
तो आपला ऊस दाट असतो आणि बांधणी केली की अजून तो फपकारतो.
जास्त झालं.
आणि आपण म्हणतो ना बांधणी केल्यावर फुटवा जळतो, ते ज्यावेळेस विर्या बिर्या पडतो बऱ्यापैकी त्याला, त्यावेळेस ती पूर्णपणे असा हिरवागार होतो, खालच्या फुटव्याला त्याला ऊनच लागत नाही, म्हणून सगळे ते फुटवे सगळे जळतात.
हम्म. जर
तर मग तुमचा समजा आठ फुटी पट्टा आता मी धरून येतो बघा, त्यात तुम्हाला कुठं सापडला जाईल बहुतेक का, तर त्याला ऊन लागते ना बऱ्यापैकी.
नाही नाही.
मग त्याची विरळणी.